आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आर्या आणि आर्याची आई अस्थमा अटॅक आल्याचे नाटक करत असतात. पण डॉक्टर त्यांना अस्थमा अटॅक असल्यामुळे आत्ता तरी काही सिरियस नाही, आपल्याला लवकरच चाचण्या कराव्या लागतील आणि काही रक्ताच्या टेस्ट आहेत त्यासुद्धा पूर्ण कराव्या लागतील म्हणून सांगतात. पण आर्याची आई रक्त द्यायला तयार नसल्यामुळे डॉक्टर बाहेर येऊन कंप्लेंट करतात की पेशंट रक्त द्यायला नकार देतोय. त्यावर आर्या आर्याच्या आईचं पितळ उघडं पडू नये म्हणून म्हणते की माझ्या आईला जरासा इंजेक्शनचा फोबिया आहे, त्यामुळे ती नकार देत असेल, मी आईशी भेटून बोलून येते. तेव्हा अर्जुन जातो मागे आणि विचारतो, अहो आई द्या ना. तेव्हा त्या बोलतात की नाही अर्जुनराव, मी ठीक आहे आता, परत काही लागलं तर मी उद्या येऊन चाचण्या करून घेईन म्हणून त्या तिथू तिथे त्याला शांत करतात आणि बोलतात की आत्ता झालं असेल तर आपण घरी जाऊया का, मला इथे खूप कसं तरी होतंय. आर्यासुद्धा बोलते की माझ्या आईला जास्त दवाखान्यात खूप भीती वाटते, त्यामुळे आपण घरी गेलं तर बरं होईल. अर्जुनसुद्धा यावर तयार होतो आणि सगळेजण आर्याच्या आईला घेऊन घरी जातात. तेव्हा आर्याच्या आईच्या तब्येतीची काळजी घ्यायला आर्याला सगळे समजावून सांगत असतात. तेव्हा आर्यासुद्धा हो हो म्हणत असते. राहून राहून ती अर्जुनजवळ जाण्याचा प्रयत्न करत असते आणि अर्जुनला म्हणते की माझ्या आईला चांगलं वाटलं पाहिजे. पण या सगळ्या गडबडीत अर्जुन अमोलला विसरून गेलेला असतो की अमोल त्याला भेटायला पार्कमध्ये येणार होता आणि मोनासुद्धा अमोलला एकट्याला अमोल अमोलला एकट्याला पार्कमध्ये सोडून जाते. त्यामुळे अमोल दिवसभर अर्जुनची वाट बघत पार्कमध्ये थांबलेला असतो. हे अर्जुनला माहीत नसतं. अर्जुन आर्याच्या आईला घरी सोडून आल्यानंतर तो आपल्या घरी येतो आणि तिथे गप्पा मारत असतात सगळेजण. तेव्हा कदम म्हणतात की काय रे, अमोलला सांगितलंस का की तू येणार नाहीयेस, ते पोरगं वाट बघत असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो की अहो कदम, मी तर सगळं विसरूनच गेलो की तो माझी वाट तर बघत नसेल ना. तेवढ्यात आप्पी मागून येते आणि म्हणते की हो, तो तिची तुझी तिथेच पार्कमध्ये वाट बघतोय. जर तुला एखादं व एखादा शब्द दिलेला पूर्ण करा करता येत नसेल ना तर तू तो घेत जाऊ नकोस अर्जुन. तुझ्यामुळे ते पोरगं एकटं पार्कमध्ये थांबले आणि ही मोना तरी त्याला त्याच्यासोबत थांबली की नाही काय माहिती. तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं काय आप्पे, तुला तरी कळायला पाहिजे होतं ना, तू यायचंस मग त्याच्यासोबत. तेव्हा आप्पी बोलते की मला माझ्या ऑफिसमध्ये काम होतं आणि मी मोनाला घेऊन अमोलला पाठवलं होतं, मला कुठं माहीत होतं की तुला यायला जमणार नाही, तू दुसऱ्याच कामात बिझी असशील. त्यावर अर्जुन म्हणतो की अगं आप्पे, बिझीचा प्रश्न नाही आहे, आर्याच्या आईला अचानक अस्थमा अटॅक आल्यामुळे मला तिथे जाता आलं नाही आणि या सगळ्या गडबडीत माझा फोन घरीच राहिला. आप्पी बोलती काय, तुझा फोन घरी राहिला, तुझा फोन तर बंद लागतोय, किती वेळा तुझ्या फोनवर फोन करायचा. अर्जुन म्हणतो की काय अगं आप्पे, काहीतरी काय काय बोलते, माझा फोन घरीच आहे आणि बंद कसा असेल. तेव्हा आप्पी म्हणते की हो मग मी खोटं सांगते का, बघ कुठे. तर नंतर अर्जुन आपला फोन शोधतो तर फोन एका सोफ्याच्या कोपऱ्यात असतो आणि बोलतो की अगं हो आप्पे स्विच ऑफ झाला आहे, पण मला कळना हा फोन स्विच ऑफ कसा झाला, ह्याच्यात तर चार्जिंग पण आहे. आप्पे बोलते की आता ते मला काही माहीत नाही. आणि अर्जुनसुद्धा नक ल लक्ष न देता फोन ऑन करतो आणि म्हणतो की चल बाई मला अमोलला आणायला गेलं पाहिजे, म्हणून तो अमोलला आणायला निघालेला असतो. तेव्हा आप्पे म्हणते की थांब, ते पोरगं एकटं असेल, आता मी पण सोबत येते. हे दोघं अमोलला आणायला सोबत जाताना बघून रुपालीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि बोलते की ह्या दोघांना कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी लवचुंबकसारखं परत दोघं येऊन एकमेकांना चिकटतातच. आर्यासुद्धा रागानेच त्या दोघांकडे बघत असते आणि म्हणते की दिवसभर मी एवढा प्लॅन केला तो आप्पीसोबत आणि अमोलसोबत जाऊ नये म्हणून, पण शेवटी घडायचं तेच घडतंय, माझ्या अख्ख्या मेहनतीवर पाणी फिरलं. तेव्हा रुपाली रुपालीसुद्धा मनातल्या मनात बोलत असते की ह्या आप्पीला ना काय करायचं काही कळत नाही, किती पण दूर केलं तरी भाऊजींना चिकटूनच बसलेली असते. आणि सगळे आपापल्या मार्गाने निघून जातात. तेव्हा आप्पी अर्जुन अमोलला बघायला पार्कमध्ये जातात तर अमोल एकटाच अर्जुनची वाट बघत बसलेला असतो. तो खूप टेन्शनमध्ये असतो की माझा बाबा अजून कसा आला नाही. आप्पी अर्जुन शोधत शोधत तो जिथे उभा राहिलाय तो ते दोघं तिथे जातात. तेव्हा अर्जुनला अचानक दिसतं की अमोल एकटाच वाट बघत बसलेला आहे. त्यावर अर्जुन आप्पेवर चिडून म्हणतो की ते बघ ते बघ अमोल तिथे, आणि आप्पे तुला पण कळत नाही का गं, एका पोरासोबत जरा थांबायला लावायचं, दुसरं कोण येत नाही तोपर्यंत. त्यावर आप्पे बोलते की अरे मोना आहे की त्याच्यासोबत, तिच्यासोबत तर पाठवलेलं. अर्जुन म्हणतो की कुठे आहे मोना, ते पोरगं एकटं वाट बघत बसलंय एवढ्या पार्कमध्ये अनोळखीच्या ठिकाणी, तुला पण ना आप्पे जरासुद्धा कळत नाही, ती मोना जबाबदारी द्यायच्या लायकीची नसताना सुद्धा तू तिच्यावर जबाबदारी का दिलीस? तुला एवढंच वाटत होतं तर मी दुसऱ्या कोणाला तरी पाठवलं असतं त्याला आणायला, नाहीतर चिंचुके आला असता. त्यावर आप्पी म्हणते की अरे मला तरी कुठे माहीत होतं की मोना आता थांबायची नाही. त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे हे ना नेहमीचंच आहे, काय झालं की दुसऱ्यांची चूक. त्यावर आप्पी म्हणते की आता आपण इथे भांडत बसायचं आहे का पोराजवळ जाऊन त्याला जरा फिरायला घेऊन जायचं आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की हो चल चल, आणि ते दोघं अमोलकडे जातात. अमोल अर्जुनला बघताच खूप खुश होतो आणि म्हणतो की बाबा तुम्ही इतका वेळ का केला तेला, मी केव्हापासूनची तुमची वाट बघतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो की बाळा माफ कर मला, मला एक अर्जंट काम होतं म्हणून मी येऊ शकलो नाही. तेव्हा अमोल म्हणतो की बाबा मला तुमची खूप आठवण आली, मला भीती वाटत होती, तुम्ही आला नाहीत, पण मला असं वाटलेलं की तुम्ही येणार म्हणजे येणारच, म्हणून मी तुमची इथे वाट बघत बसलेलो. तेव्हा अर्जुन म्हणतो की माझं बाळ लय गुणाचं आहे, ते खूप स्ट्रॉंग बॉय आहे, कोणाला भीत नाही. अमोल बोलतो की हो मग मी शहनशाचा मुलगा सिम्बा आहे सिम्बा. त्यावर अर्जुन हसतो आणि म्हणतो की बाबा यापुढे अशी चूक परत कधीच करणार नाही.
आणि ते दोघं एकमेकांना मिठी मारतात. आप्पी हे सगळं बघते आणि म्हणते की ह्या दोघांचं एवढं प्रेम आहे, मला अजिबातसुद्धा वाटलं नव्हतं हा अर्जुन सात वर्षाची कसर सात दिवसातच पूर्ण करेल असं वाटतंय. त्यावर अर्जुन म्हणतो की चल बाळा, आत्ता फिरायचं का तुला? त्यावर अमोल म्हणतो की हो हो जाऊयात. त्यावर आप्पी बोलते की आत्ता एवढा उशीर झालाय, आता कुठे जाताय, उद्या या फिरायला परत. त्यावर अर्जुन म्हणतो की मग उशीर झाला तर काय झालं, माझ्या पोराला पुण्यदर्शन करायचं तर मी त्याला फिरायला घेऊनच जाणार. आणि आप्पीला म्हणतो की अगं पोराच्या मनासाठी तरी हो म्हण, आपण इथल्या इथे फिरू. तेव्हा आप्पी बोलते की हां ठीक आहे चला. आणि मग अमोल, अर्जुन, आप्पी तिघेसुद्धा फिरायला जातात आणि खूप चांगला वेळ सोबत घालवतात. अमोल त्याच्या आवडीच्या सगळ्या वस्तू खातो घेतो आणि बोलतो की बाबा मला तुमच्यासोबत खूप मज्जा येते. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो मग येणारच तर, बापापाशी आहेस, तुला काय हवं नको ते सगळं सांग, सात वर्षात तुला जे जे कमी पडलंय ते सगळं मी पूर्ण करणार. आप्पी चिडून म्हणते की कमी पडलंय तुला काय म्हणायचं अर्जुन, मी त्याला काही दिलं नाही. त्यावर अर्जुन म्हणतो अगं आप्पे मला तसं नव्हतं म्हणायचं, मी आपलं सहजच बोलून गेलो. अर् आप्पीसुद्धा आपला नाटकी ह्याच्यात बोलते की हो हो तर तर. आणि ते तिघंही हसायला लागतात. तेव्हा अमोल हळूच अर्जुनच्या कानात जाऊन म्हणतो की बाबा आई खूप चिडकी आहे, तिला काहीही बोलत जाऊ नका, तिला लगेच राग येतो. तेव्हा अर्जुनसुद्धा अमोलच्या कानात बोलतो की हो हो मला माहीत आहे. आणि ते दोघंही हसत टाळी वाजवतात आणि पुढे फिरायला लागतात. तेव्हा आप्पीसुद्धा त्यांच्या मागे मागे फिरत असते. पण आप्पीच्या मनात राहून राहून हाच विषय येत असतो की मोना अमोलला सोडून या पार्कमध्ये एकटीच कशी काय गेली आणि तिची हिंमतच कशी झाली अमोलला एकट्याला सोडून जाण्याची. त्यावर ती अर्जुन आणि अमोल पुढे फिरत असताना मागे बापूंना फोन लावते आणि विचारते मोना घरी आली का? त्यावर बापू म्हणतात की हो आली की. त्यावर आप्पी बोलते की मोनानी आप अमोलला एकट्यालाच पार्कमध्ये सोडून ती घरी गेली आणि अर्जुन अजून आलाच नव्हता, त्याच्या तो आर्याच्या घरी गेलेला. आर्याच्या आईच्या तब्येत बरी नसल्यामुळे तो दिवसभर तिथेच थांबला. बापू म्हणतात की अगं आप्प्या मग त्या पोरानं काय केलं एकट्यानं? त्यावर आप्पी म्हणते की तो अजूनसुद्धा बाबांची वाट बघत बसलेला. बापू म्हणतात का बापू म्हणतात की हे पोरगं पण बाबाच्या प्रेमात पाक खुळं झालंय. आप्पी म्हणते की हो, पण आता त्या मोनाला चांगली समज द्यायला पाहिजे की एकट्या पोराला सोडून ती पार्कमध्ये आली. बापूंना सुद्धा खूप राग येतो. दिप्या तिथेच असतो आणि हे सगळं ऐकतो. तेव्हा दिप्या मोनाला ओरडतो, काय गं मोना तुला एवढं सुद्धा कळत नाही का, पोराला एकट्याला सोडून आली.
तेव्हा मोना म्हणते की मला कुठं माहीत होतं की अर्जुन भाऊजी तिथं येणार आहे, येणार उशिरा येणार आहेत. जर मला माहीत असतं तर मी त्याला घरी घेऊन आले असते ना माघारी. त्यावर दिप्या म्हणतो की अगं ते येऊ नाही तर नाही येऊ, पण ते अर्जुन दाजी आल्यानंतरच त्यांच्या स्वाधीन करून तुला घरी यायचं कळत नाही, एवढी कशी काय गं मोना तू वेंधळी. त्यावर मोना म्हणते की आता मी काय करू, मला वाटलं नव्हतं, जर वाटलं असतं तर मी थांबले असते. हे असंच त्यांचं वाद चालू असतो. तेव्हा बापू म्हणतात की जाऊन द्या, आता अमोल व्यवस्थित आहे, ते दोघ ते तिघंसुद्धा भेटलेत, आता काळजीचं काही कारण नाही. त्यावर दिप्या बोलतो की बापू आधीच हे वातावरण काय चाललंय आणि ह्यात ही मोना अमोलला एकट्याला सोडून आली, त्याला काय झालं असतं म्हणजे मी परत मला कधी माफ करू शकलो नसतो. गेल्या वेळेस अमोल किडनॅप झाला होता तेव्हा आपल्या सगळ्यांची काय अवस्था झालेली माहिती आहे ना. हे सगळं माहीत असून सुद्धा ह्या मोनाला ह्या गोष्टीसुद्धा कशा सांगाव्या लागतात ना बापू, मला काही कळतच नाही. मोना गपचूप सगळं ऐकून घेत असते आणि ती मनातल्या मनात विचार करत असते की ह्या अजून कसं काय आला नाही, हा नक्की रुपालीताईंचाच डाव असणार आहे, मला ह्यांनी तोंडावर पाडलं, ह्यांना आता मी साथ देणारच नाही, बघतेच मी. आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यात अर्जुन अमोल आप्पी फिरून घरी येत असतात. तेव्हा आप्पी मोनाला बघितल्या बघितल्या खूप चिडते आणि बोलायला लागते, मोना जर तुला जबाबदारी पार पडता येत नसेल तर जबाबदारी घेत जाऊ नकोस तू. तेव्हा मोना म्हणते की वंस चुकलं माझं, इथून पुढे असं नाही होणार. आणि आप्पीसुद्धा बरं ठीक आहे म्हणून आपल्या रूममध्ये जाते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला जर आपल्या चॅनलच्या रिव्ह्यू अपडेट्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक तर अजिबातच कर करायला विसरू नका. शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.